ज्या दिवशी मला माझी वैद्यकीय पदवी मिळाली त्या दिवशी मला खूप आनंद झाला. आनंदाने माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. आज मी माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण केले. ते आमच्यामध्ये नव्हते, पण तरीही मला असे वाटले की ते आमच्यासोबत आहेत आणि माझ्या आनंदात आनंदी आहेत. जर आज माझे वडील हयात असते तर त्यांना खूप आनंद झाला असता. त्यांना माझा खूप अभिमान वाटला असता. माझ्या वडिलांची आठवण करून मी पुन्हा रडू लागले. आईने मला मिठी मारली आणि माझ्यावर प्रेम करू लागली. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते आणि लहानपणापासूनच मी माझ्या आईवडिलांची खूप लाडकी होते. माझी प्रत्येक इच्छा माझ्या तोंडातून बाहेर पडण्याआधीच पूर्ण व्हायची. मी जन्माला आले तेव्हा मला पाहून माझ्या वडिलांनी त्यांच्या स्वप्नाबद्दल सांगितले. त्यांचे स्वप्न डॉक्टर होण्याचे होते, पण ते घरात सर्वात मोठे होते आणि सर्व काही जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्याच्यामुळेच त्यांना त्यांचे स्वप्न सोडावी लागली होती. पण मला डॉक्टर बनवून त्यांचे स्वप्न साकार करायचे होते. त्यामुळे लहानपणापासूनच मला डॉक्टर व्हायचे आहे असे मनात रुजले होते. मी लहानपणापासूनच खूप हुशार होते आणि मी खूप सुंदरही होते. मला स्वतःची आणि माझ्यातील गुणांची चांगलीच जाणीव होती आणि हीच गोष्ट मला अहंकारी बनवत होती. मी माझ्यापेक्षा कमी लोकांना बोलण्याच्या लायकीचेही समजत नव्हते. पण नंतर अचानक एके दिवशी माझे वडील वारले. माझ्या वडिलांचा व्यवसाय खूप मोठा होता. त्यांच्या निधनानंतर माझ्या वडिलांचा व्यवसाय माझ्या काकांनी घेतला. दर महिन्याला तो माझ्या खात्यात खूप पैसे ट्रान्सफर करत असे. माझ्याकडे पैशांची कमतरता नव्हती. पदवी पूर्ण केल्यानंतर माझी नोकरी सुरू झाली. माझी नोकरी शहरातील सर्वात मोठ्या सरकारी दवाखान्यात होती, जिथे मला अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. या हॉस्पिटलमध्ये काम करण्याची माझी एकच इच्छा होती. या दवाखान्यात मला नोकरी मिळावी म्हणून मी देवाकडे प्रार्थना करत होती. पण कदाचित देवाने माझ्या नशिबात काही वेगळेच लिहिले असावे. इंटर्नशिप पूर्ण झाल्यावर मी तिथे माझ्या नोकरीबद्दल बोलले, तेव्हा मला तिथे नोकरी मिळाली. पण जेव्हा मी घरी जाऊन आईला सांगितले की मला हॉस्पिटलमध्ये काम करायचे आहे, तेव्हा माझे म्हणणे ऐकून आईने मला जे सांगितले त्याबद्दल मला खूप आश्चर्य वाटले आणि रागही आला. माझी आई मला म्हणाली की तू नोकरी करू शकत नाहीस. हे ऐकून माझे मन मोकळे होऊ लागले. मी माझ्या आईला विचारले की मला नोकरी करण्याची गरज नाही तर मी इतका अभ्यास का केला? माझे खूप अभ्यास करून कष्ट करून काय उपयोग? पण आईने माझे काहीही ऐकले नाही आणि आपलेच म्हणणे चालू ठेवले. जेव्हा मी म्हणते आहे की तू नोकरी करणार नाही तर तू करणार नाही आणि हा माझा अंतिम निर्णय आहे, असं म्हणत आई आत गेली. आईचा हा निर्णय ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले. माझे मोठे स्वप्न पूर्ण करूनही मला काहीच साध्य झाले नव्हते. सर्व काही मिळूनही रिकाम्या हाताने राहिल्यासारखे वाटले. आई काय बोलत होती हे मी समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. तिच्या मनात काय चालले आहे ते मला कळत नव्हते. पण काही वेळाने जेव्हा मी शांत झाले आणि माझे मन काहीतरी विचार करण्यास आणि समजून घेण्यास सक्षम झाले, तेव्हा माझ्या मनात पहिला प्रश्न आला की माझी आई मला का नकार देत होती? मी ही पदवी मिळवली कारण त्यात पैसा होता. मला खूप पैसे कमवायचे होते. मी खूप लोभी झाले होते. माझ्या आईला माझ्याबद्दल हे चांगलंच माहीत होतं. पैशांसाठी मी काहीही करू शकते हे तिला माहीत होते. आता आमच्या घरची परिस्थितीही पूर्वीसारखी राहिली नव्हती. वडिलांचा व्यवसायही अचानक कमी होऊ लागला. आता महिन्याभरात माझ्या खात्यात थोडेच पैसे यायचे. त्यामुळे आमच्या घराचा खर्च भागवणे कठीण झाले होते. पण मला ऐशोआरामात राहण्याची सवय झाली होती. आता माझ्यासाठी गरिबीत आयुष्य जगणे अशक्य होते. त्यात परिस्थितीत संधी, पदवी आणि अनुभव असताना आई मला का थांबवत होती हा विचार करून मला राग येत होता.
गोरगरिबांना मदत करेन असे जे वचन मी पदवी पूर्ण करण्याआधी स्वतःला दिले होते ते वचन मी आता विसरले होते. आता माझे उद्दिष्ट फक्त पैसे कमवायचे होते. मी संध्याकाळी आईसोबत बसले आणि याच विषयावर चर्चा करू लागले. मी तिला विचारले, तुला काय हवे आहे? तुझा हेतू काय आहे? तुला मला असेच घरी ठेवायचे आहे का? तुला माझ्या इतर मुलींसारखे लग्न करायचे आहे? मग मला इतकं का शिकवलं? माझ्या निद्रानाशाच्या रात्री कशाला उधळल्या? मी केलेल्या कष्टाचे काय? माझे ऐकून आई काहीच बोलली नाही आणि शांत बसून राहिली. काही वेळाने ती म्हणाली, काळजी करू नकोस. मी तुझी पदवी खराब होऊ देणार नाही. मी तुला एवढंच सांगते की तू कोणत्याही हॉस्पिटलमध्ये काम करणार नाही. उलट तुझ्याकडे घरी रुग्ण येतील. माझ्या आईने जे सांगितले ते ऐकून मला आश्चर्य वाटले. माझ्या घरी रुग्ण येतील हे कसे शक्य आहे? आता मी घरी हॉस्पिटल उघडणार का? आई म्हणाली, हे तुला कळेलच. माझ्या आईने वाचवलेल्या थोड्या पैशातून तिने माझ्यासाठी घरी दवाखाना उघडला. या क्षणी माझ्यासाठी हेही पुरेसे होते. माझी आई रोज एक दोन नवीन रुग्ण माझ्याकडे घेऊन यायची, ज्यांच्याकडून मी फक्त पाचशे रुपये घ्यायचे. माझ्या आईने यापेक्षा जास्त पैसे घेण्याची परवानगी मला दिली नाही. मी माझ्या आईला याबद्दल अनेकदा बोलले की मी डॉक्टर आहे, मला पाहिजे तितके त्यांच्यापासून फीज घेऊ शकते. परंतु माझी आई मला ओरडून गप्प करत होती. आता मी माझ्या आईशी वाद घालणे बंद केले होते, कारण मला भीती होती की माझी आई मला हे काम करू द्यायला देखील नकार देईल. लाखो कमावणाऱ्या माझ्या मित्रांचा मला आता हेवा वाटायचा आणि ते कसा खर्च करायचे. जर जीवन असेल तर ते फक्त त्या लोकांचे जीवन होते. आता मी बहुतेक याचा विचार करायचे आणि स्वतःला शाप द्यायचे. शेवटी डॉक्टर होऊन मला काय मिळाले? दुसरे काही काम केले असते तर बरे झाले असते. पण आणखी एका गोष्टीचा मला माझ्या आईवर राग आला. तो म्हणजे ती दिवसातून फक्त दोन तीनच रुग्ण घेऊन यायची आणि ती जास्त आणू शकत नव्हती. पण मला वाटत होते की जास्तीत जास्त रुग्ण माझ्याकडे यावेत, जेणेकरून मी भरपूर पैसे कमवू शकेन. माझी पैशांची हाव वाढत होती. एक दिवस अचानक माझ्या मनात विचार आला की माझी आई मला पाचशे रुपयांपेक्षा जास्त का फीज घेऊ देत नाही? आणि मग ती ही रुग्ण कुठून आणते? तिच्याकडे हे सर्व रुग्ण कुठून येतात? मी आईला एक दोन वेळा विचारायचा प्रयत्न केला, पण ती माझ्या बोलण्याला दुसरं काही सांगून टाळायची. आता मला तिची शंका यायला लागली होती. मनात विचित्र विचार येऊ लागले. रात्री जेव्हा मी झोपायला आडवी झाले तेव्हा त्याचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर दिसू लागला. इच्छा असूनही मी त्याला विसरू शकत नव्हते. मला माझ्या कृतीचा खूप पश्चाताप व्हायचा. मी त्याच्याशी चांगले वागले असते. माझी इच्छा आहे की मी त्याच्याशी गैरवर्तन केले नसते, पण त्याला माणुसकीने प्रतिसाद दिला असता. पण आता ती वेळ निघून गेली होती. मला वाईट वाटले की मी त्याच्यावर अन्याय केला आहे. असो, पण आता मला आईची कृती विचित्र वाटू लागली होती. अनेकदा माझ्या आईला तिच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला की ती फोनवर कोणाशी बोलत असेल तर ती नंबर डिलीट करायची. मला पाहून ती पूर्णपणे गप्प व्हायची आणि फोन ठेवायची. जणू ती कोणाशीच बोलत नव्हती. आईसमोर मी या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केले असते, पण मी सर्व काही टिपत होते. माझ्या आईने कधीही माझ्याशी काहीही शेअर केले नाही. आमच्यातल्या आई मुलीच्या नात्यामुळे ती असं का करते असा मला प्रश्न पडला होता. पण मी तिला विचारणं सोडून दिलं होतं. मी स्वतः शोधण्याचा प्रयत्न घेतला, कारण मला माहीत होते की ती मला काहीही सांगणार नाही.
मी अनेक वेळा आईच्या मागे जाण्याचा प्रयत्न केला, पण ती मार्गावरून गायब झाली. ती कुठे जाते हेही मला माहीत नाही. एकदा मी माझ्या आईला कोणाशी तरी फोनवर बोलताना ऐकले. तिने पेशंटला घेऊन यायला सांगितले. माझ्या मनात विचार आला की आईला पेशंट दुसऱ्या कोणाकडून मिळतो का? पण मी दाराबाहेर उभी असताना आईला माझी उपस्थिती कळाली. आईने लगेच फोन ठेवला आणि माझ्या नावाने हाक मारू लागली. मी तुला कोणाचेही गुपचूप ऐकू नको असे शिकवले आहे. तू तुझे सगळे शिष्टाचार विसरली आहे का? आईचे बोलणे ऐकून मला खूप लाज वाटली आणि मी गुपचूप तिथून निघून गेले. रात्री झोपताना मला तो मुलगा आठवू लागला. काही दिवसांपूर्वी काही कामानिमित्त बाजारात गेले होते, तर मला वाटलं तो विशाल आहे. त्याच्याकडे जाऊन माफी मागावी असा विचार मनात आला. मी त्याची माफी मागू इच्छित होती, पण जेव्हा मी त्याच्याकडे गेले तेव्हा मला समजले की तो विशाल नसून दुसरा कोणीतरी मुलगा आहे. त्याने माझ्या मनाचा इतका ताबा घेतला होता की आता मला तो सर्वत्र दिसू लागला होता. मी लगेच या मुलाची माफी मागितली आणि सामान घेऊन घरी आले. घरी आल्यावरही विशालला तिथे पाहिल्यासारखं वाटत होतं, पण तो अचानक कुठेतरी गायब झाला होता. दुसरीकडे माझ्या मनात आईबद्दल शंका निर्माण झाली होती. माझ्याही मनात अशी भावना होती की माझी आई काही चुकीच्या कामात पडली असावी, कारण त्यावेळी आमच्या शहरात खूप अफवा पसरल्या होत्या. आई मला या सगळ्यात अडकवणार का असा प्रश्न मनात येत होता. अशी हजारो कोडी होती जी मला सोडवायची होती. मला मदत करण्यासाठी आणि माझी आई कुठे जाते हे सांगण्यासाठी मी माझ्या एका मित्राची मदत घेण्याचे ठरवले, परंतु मला कळाले की तो मित्र दुसऱ्या शहरात आहे. आता जे काही करायचे होते ते मलाच करायचे होते. एके दिवशी माझ्या आईने मला सांगितले की ती बाहेरून काही वस्तू आणणार आहे. मी तिच्या मागे जाण्याचा विचार केला, म्हणून ती घरातून बाहेर पडताच मी तिच्या मागे गेले. मी माझा चेहरा रुमालाने झाकून घेतला होता आणि मी माझ्या आईपासून इतक्या अंतरावर होते की माझ्या आईला माझ्यावर संशय येणार नाही. थोडं पुढे गेल्यावर ती आमच्या वस्तीतल्या एका बाईच्या घरी गेली. ती इथून पटकन निघून जाईल याची वाट पाहत मी बाहेर उभी होते. मी विचार करत होते की तिने लवकर बाहेर पडावे आणि तिला जिथे जायचे आहे तिथे जावे. आज भरपूर सूर्यप्रकाश होता, त्यामुळे मी खूप थकले होते. मी तिथे उभे राहून खूप थकले होते म्हणून घरी परतले. काही वेळाने माझी आईही परत आली आणि म्हणाली की मी आज एकही केस आणू शकले नाही. आमच्या शेजारच्या बाईची तब्येत खराब होती म्हणून मी तिला भेटायला गेले. मी तोंड बंद करून राहिले. आईने माझ्या चेहऱ्याकडे पाहिले आणि म्हणाली, काळजी करू नकोस, मी स्वतः जाऊ शकत नाही, पण मी क्लायंटला कॉल करते. आणि मग ती कोणाशी बोलली ते मला माहीत नाही. मला काहीच माहीत नव्हते. काही वेळाने एक बाई आली. मी विचार करू लागले की तिने कोणाला फोन केला आहे. ज्याला आई फोन करते ती व्यक्ती कोण आहे आणि तो लगेच केसही पाठवतो. एक दिवस मला तिचा मोबाईल सापडला. यावेळी ती घरी नव्हती, ती बाहेर गेली होती. मी तिचा मोबाईल तपासला, पण मोबाईल रिकामा असल्याने मला तिच्या मोबाईलमध्ये काहीही आढळले नाही. कॉल इतिहास, संदेश सर्व काही हटवले होते. आईचा मोबाईल पाहून माझ्या शंकेचे विश्वासात रूपांतर झाले. माझी आई नक्कीच काही चुकीच्या कामात पडली असेल. या कारणास्तव तिने सर्व कॉल हिस्ट्री डिलीट केली होती. अन्यथा तिला माझा त्रास कसा होऊ शकतो? नक्कीच हा माणूस कुणीतरी चुकीचा माणूस आहे किंवा कदाचित तो वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे करणाऱ्या टोळीत सामील झाला असावा. आईला माहीत नाही की ती स्वतःच अडकणार नाही तर किंबहुना मलाही अडकवेल. मग आयुष्यभर तुरुंगात काढावे लागेल.
माझं मन मोकळं होत होतं. आता कसं तरी मला आईला रंगेहात पकडायचं होतं. मला ते लोक कोण आहेत हे जाणून घ्यायचे होते. म्हणूनच मला माझ्या आईच्या मागे जावे लागले आणि मला हे इतक्या हुशारीने करायचे होते की तिला माझ्यावर संशयही येणार नाही. आता मी गप्प झाले आणि आईला प्रश्न विचारणेही सोडून दिले. तीही मला पाहून थक्क झाली होती. पण मी माझ्या आईच्या प्रत्येक कृतीची नोंद घेत होते. ती काय करते, ती कुठे जाते, पण आजपर्यंत ती कोणाशी बोलली हे मला काही कळू शकले नाही. एके दिवशी माझी आई बाजारात जात असल्याचे सांगून घराबाहेर पडली. मला चांगली संधी होती म्हणून मी तिच्या मागे गेले. माझी आई अगदी निर्जन वाटेने चालायला लागली. मला ती मुख्य रस्त्यावर येऊन उभी राहिली. तिच्याजवळ काळ्या रंगाची कार येऊन थांबली. माझी आई त्या गाडीच्या ड्रायव्हरशी बोलू लागली. हा ड्रायव्हर ठिकाणी कोण आहे हे मला पाहायचे होते. पण जेव्हा माझी नजर या ड्रायव्हरवर पडली तेव्हा माझ्या डोक्यावर सात आभाळ कोसळल्यासारखं वाटलं. माझा विश्वासच बसत नव्हता. माझ्या डोळ्यांनी बघितले की तो माणूस कसा असू शकतो. शेवटी तो इथे काय करत होता? काय होतं त्याचे काम येथे काय होते? माझी आई बराच वेळ त्याच्यासोबत उभी राहिली आणि तो ज्याच्यामध्ये बसला होता ती लाखो रुपयांची कार होती. अखेर ही कार त्याला कशी मिळणार? तो फक्त एक सामान्य माणूस होता. त्याने जे घातले होते त्यातही काही विशेष नव्हते. पण आता त्याला हे सर्व कुठून आले आणि तो आईशी काय बोलत होता? मनात हजारो प्रश्न घुमत होते. मी एक टॅक्सी थांबवली. आई गाडीत बसताच मी गाडीच्या मागे लागले. इतक्यात आई आणि विशाल यांच्यात काही दुवा असू शकतो याचा विचार मी करत होते. इतक्या वर्षांनी माझ्यासमोर एवढ्या चांगल्या अवस्थेत पाहून मी माझ्या भूतकाळात हरवून गेले. त्यावेळी मी मेडिकलच्या शेवटच्या वर्षाला होते. माझे पेपर्स होणार होते. मला खूप दिवसांपासून लक्षात आले होते की माझा वर्गमित्र माझ्या मागे फिरत होता. त्याला माझ्याशी काहीतरी बोलायचे होते, पण मला माहीत होते की त्याला माझ्याशी कशाबद्दल बोलायचे आहे. मी त्याच्यावर नेहमी चिडत असे, कारण तो गरीब कुटुंबातील मुलगा होता आणि मी गरीब लोकांचा तिरस्कार करत असे. मला फक्त माझ्यासारखे लोक आवडत होते. माझी विचारसरणी अशी होती की गरीब लोक पैशांसाठी भुकेले असतात आणि म्हणूनच ते श्रीमंतांच्या मागे धावतात आणि कदाचित म्हणूनच हा मुलगा माझ्या मागे येतो आणि माझा विचार योग्य ठरला. एकदा माझी मैत्रीण कॉलेजला आली नाही म्हणून मी कॅन्टीनमध्ये एकटीच बसले होते. जेव्हा विशाल माझ्याकडे आला आणि मला म्हणाला की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे. मी बराच वेळ त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते, पण आज मी बोलायचं ठरवलं. बोलण्याआधी तो घाबरला होता, पण मला त्याच्याशी बोलण्यात काही इंटरेस्ट नव्हता. म्हणून मी त्याला म्हणाले की घाई कर, माझ्याकडे जास्त वेळ नाही. मी त्याला चेहरा करून सांगितले, मला तू खूप आवडतेस आणि तुझ्याशी लग्न करायचे आहे. तो एका दमात म्हणाला. तो जे बोलला ते ऐकून मला खूप राग आला. त्याची माझ्याशी असं बोलण्याची हिंमत कशी झाली? तुझा स्टेटस काय आहे? तू एका लहान शेतकऱ्याचा मुलगा आहेस. आजपासून मला तुझा चेहरा दाखवू नकोस. माझ्याशी बोलणं तर खूप दूरची गोष्ट आहे. आजपासून माझ्याजवळसुद्धा फिरू नकोस, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही. मी पण हे सगळं त्याला खूप रागाने सांगितलं. मी खूप सुंदर आणि श्रीमंत देखील होते आणि मला याचा खूप अभिमान होता. माझी ही गोष्ट संपूर्ण कॉलेजमध्ये प्रसिद्ध होती. माझ्या या स्टाईलमुळे मुलं मला फॉलो करायची आणि मला याची चांगलीच जाणीव होती. त्या मुलाचा चेहरा लाजेने लाल झाला आणि डोळ्यात अश्रू तरळले. मला वाटले की कदाचित मी त्याला खूप काही सांगितले आहे, पण नंतर माझ्या आतला गर्व माझ्यासमोर आला आणि मग मी हे सर्व विसरून गेले.
त्यानंतर पेपरपर्यंत मला तो माझ्या आजूबाजूला दिसला नाही. पण या सगळ्यानंतर मला अस्वस्थ वाटू लागले. त्याला माझ्या आजूबाजूला बघायची मला सवय झाली होती आणि आता अचानक तो गायब झाला होता. मी स्वतःला शाप दिला आणि माझ्या पेपर्सवर लक्ष केंद्रित केले, कारण हा माझ्या भविष्याचा प्रश्न होता. त्या सामान्य मुलामुळे मी माझे भविष्य खराब करू शकत नाही. आणि मग आमचे अंतिम वर्षाचे पेपरही पूर्ण झाले. मी त्याला तिथेही पाहिले नाही. त्याने पेपर्स दिली होती की नाही हे मला माहीत नव्हते. मला पैशांची खूप आवड होती. मी खूप लोभी होते आणि मी फक्त खूप श्रीमंत लोकांशी मैत्री करायचे. मग जेव्हा माझी इंटर्नशिपची नोकरी सुरू झाली तेव्हा तिथे एक डॉक्टर होता जो खूप सुंदर आणि देखणा होता, जसा मला हवा होता. त्याच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असायचं. जेव्हा मी त्याला पहिल्यांदा पाहिले तेव्हा मी देवाला प्रार्थना केली की मला या हॉस्पिटलमध्येच नोकरी मिळावी आणि मी या मुलासोबत काम करू शकते. मुली त्याच्यावर खूप इम्प्रेस झाल्या होत्या. खरं तर माझ्या डिपार्टमेंटमधल्या सगळ्या मुलींचं त्याच्यावर हृदय होतं. तोही सगळ्यांशी छान बोलायचा. मी सुद्धा त्याला कधी कधी कोणाशी गैरवर्तन करायला पाहिले नव्हते. तो जसा इतर मुलींशी बोलतो तसाच तो माझ्याशी बोलायचा. पण मी त्याच्यावर मनापासून प्रेम करू लागले आणि त्याच्याशी लग्न करण्याचे स्वप्न पाहू लागले. कदाचित प्रेमाने बोलण्याची त्याची सवय असावी, पण त्याच्या या सवयीचा मला गैरसमज झाला आणि मला असे वाटू लागले की मी पण त्याला आवडली होती, कारण तो सर्व मुलींपेक्षा जास्त माझ्याशी बोलायचा आणि माझ्यासोबत खूप मस्करी करायचा आणि मी खूप सुंदर आहे आणि एका चांगल्या घरातील आहे, म्हणूनच तो पण माझ्या प्रेमात पडला होता. तो माझ्याकडे दुर्लक्ष करू शकत नव्हता. शेवटी तो माझ्याकडे दुर्लक्ष कसे करेल? मी माझ्या फक्त एका कृतीने कोणाच्याही हृदयाचे ठोके चुकवू शकत होते. आता तो माझ्यावर प्रेम व्यक्त करेल याची मी वाट पाहत होते. मला माझं प्रेम आधी व्यक्त करायचं नव्हतं. मी कितीही मॉडर्न असले तरी स्वतः त्याच्यावर प्रेम व्यक्त करणं मला मान्य नव्हतं. या सगळ्यात बराच वेळ गेला. तो माझ्याशी बोलला नाही, माझ्याशी असे वागला. एक दिवशी मनाने बळजबरी करून मी स्वतः त्याच्याशी बोलायचं ठरवलं आणि मग माझ्या मनातलं त्याला सांगितलं. त्यावेळी त्याने मला कोणतेही उत्तर दिले नाही. मला खूप लाज वाटली. हे माझ्यासोबत पहिल्यांदाच घडलं. कोणीतरी मला असं इग्नोर केले होते. मी स्वतः डोळा संपर्क करण्यास सक्षम नव्हते. मला खूप लाज वाटत होती आणि मी एवढी घाई का करत होते याचा मी विचार करत होते. मी अजून थोडा वेळ थांबायला हवे होते, पण अजून एक संकट माझ्यावर येऊन ठेपले होते. माझे आता काय होणार आहे याची मी कल्पनाही करू शकत नव्हते. एके दिवशी मी माझ्या कलिगसोबत बसले होते तेव्हा तो मुलगा तिथे आला. तेव्हा मी त्याच्याकडे नजर हटवली. त्याच्या मनात काय चालले आहे हे मला माहीत नव्हते आणि मला हे देखील माहीत नव्हते की मी त्याच्याशी जे काही बोलले, त्याच्याकडे माझे प्रेम व्यक्त केले, हे सर्व काही त्याने रेकॉर्ड केले आहे. त्याने माझ्या सर्व मित्रांसमोर ते रेकॉर्डिंग चालू केले. त्यावेळी मी देवाकडे प्रार्थना करत होती की पृथ्वी फुटावी आणि मी त्यात सामील व्हावे, नाहीतर सर्वनाश होईल आणि सर्व काही संपेल. तेव्हा त्याने मला सांगितले की माझी एंगेजमेंट झाली आहे, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. तू हा विचार तुझ्या मनातून काढून टाक. का कळत नाही त्याचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मी लगेच तिथून निघाले. मला खूप वाईट वाटत होतं की जर त्याला नकार द्यायचा असेल तर तो एकांतातही करू शकला असता. सगळ्यांसमोर माझा असा अपमान करण्यामागचं प्रयोजन काय?
या सगळ्यानंतर तो माझ्याशी त्याच सामान्य पद्धतीने बोलत राहिला, पण मी त्याच्याकडे पाहणेही बंद केले होते. ही कदाचित त्याच्यासाठी एक सामान्य गोष्ट होती, परंतु माझ्यासाठी हा एक मोठा अपमान होता. माझ्या सर्व मित्रांनी आणि सहकाऱ्यांनी माझी खूप चेष्टा केली होती, पण कालांतराने मी ही गोष्ट विसरून गेले होते. पण एके दिवशी मीही असंच वागले होते. सगळ्यांसमोर त्या मुलाचा अपमान केला होता आणि त्याच्या प्रेमाची चेष्टा केली. म्हणूनच देवाने कदाचित माझ्यासोबत असे केले असेल, कारण जो इतरांवर अन्याय करतो त्याच्या बाबतीतही असेच घडते. आज मला माझ्या कृत्याची शिक्षा झाली. त्या दिवशी मी जे बोलले त्याबद्दल आज मला खूप खंत वाटत होती. मी विचार करत होते की कसा तरी तो क्षण परत यावा आणि मी त्या मुलाची माफी मागावी. अचानक गाडी एका ठिकाणी थांबली आणि त्या क्षणी मी शुद्धीवर आले. मी ड्रायव्हरला भाडे दिले आणि आई गाडीतून उतरायची वाट पाहू लागले. गाडी एका खूप मोठ्या हॉस्पिटलसमोर थांबली होती. हे तेच हॉस्पिटल होते जिथे मला नेहमी काम करण्याची इच्छा होती, पण मला संधी मिळाली नाही. मी त्यांच्या मागे गेले. तो तिथून जात होता. तिथे लोक त्याला नमस्कार करायला थांबत होते. इथे सगळे त्याचा खूप आदर करत होते आणि सगळे त्याला डॉक्टर विशाल म्हणत होते. मला आश्चर्य वाटले, कारण मी त्याला अंतिम परीक्षेत पाहिले नव्हते. मग त्याने त्याचा अभ्यास कुठे पूर्ण केला? पण आता मला हे जाणून घ्यायचे होते की माझ्या आईचा त्याच्याशी काय संबंध आहे. माझी आई त्याला कशी ओळखते? माझे मन विचार करून थकले होते, पण मला कुठूनही एकही सुगावा सापडला नाही ज्याद्वारे मी संपूर्ण कथा सोडवू शकेल. मग एकदा हे पाहून खूप आश्चर्य वाटले की ज्या डॉक्टरने माझा अपमान केला तिथे तोच होता. तो विशालला मिठी मारून त्याच्याशी खूप आनंदाने बोलत होता. विशालला भेटल्यानंतर तो माझ्या आईलाही भेटला. काय होतं हे सगळं प्रकरण? मग विशालने माझ्या आईला सांगितले की तो माझा बालपणीचा मित्र आहे. विशालचे हे बोलणं ऐकून मला धक्काच बसला आणि मी विचार करू लागले की त्याने आपल्या मित्राच्या अपमानाचा बदला माझ्याकडून घेतला आहे का? विचार करत मला तिथे जास्त काळ राहावलं गेलं नाही आणि मी परत घरी आले. जेव्हा माझी आई परत आली तेव्हा माझा तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप बदलला. माझ्या आईच्या बोलण्याला मी नीट प्रतिसाद देत नव्हते. माझ्या आईने हे लक्षात घेतले होते. तिने मला अनेक वेळा विचारले, पण मी उत्तर दिले नाही. मला माझ्या आईचा खूप राग आला आणि वाईटही वाटले. तिने माझ्यापासून इतकी मोठी गोष्ट का लपवली? शेवटी मी तिची मुलगी होती. बरेच दिवस मी आईला थेट काही बोलले नाही. मग एक दिवस आई वैतागली आणि मला विचारले, तुला काय झाले आहे? गेल्या काही काळापासून तुझ्या वागण्यात खूप बदल होत असल्याचे माझ्या लक्षात आले आहे. माझ्या बोलण्याला तू नीट उत्तर देत नाहीस ना माझ्याशी बोलतेस. इतका वेळ माझ्या आत बसलेला माझा राग आता बाहेर आला होता. मी म्हणाले, तुला लाज वाटत नाही का? तुझ्या अर्ध्या वयाच्या मुलाशी तुझे प्रेमसंबंध आहे. तुला एक तरुण मुलगी आहे हे कळायला हवं. तुझी नाही तर निदान माझी इज्जत तरी राखली असती. अचानक माझ्या आईने माझ्या तोंडावर जोरात थप्पड मारली. मी पूर्णपणे स्तब्ध झाले. आई रागाने म्हणू लागली, काय बकवास बोलतेस? काय प्रकरण आहे ते मला सांग. तुझा काही गैरसमज झाला असेल. मी माझ्या आईला विचारले की तिला हा विशाल कसा माहीत आहे? आई म्हणू लागली की तू घर सोडून नोकरी करावीशी मला वाटत नव्हते. मला माहीत होतं की तू खूप लोभी आहेस. तुला हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली तर तू गरिबांना लुटायला लागशील.
तुझ्या वडिलांनी मला वचन दिले होते की मी तुला अशा प्रकारे वाढवीन की तू डॉक्टर होशील आणि इतरांना मदत करशील. स्वतःच्या फायद्यासाठी काम करू नको. मी त्यांना वचन दिले होते की मी तुला अशा प्रकारे वाढवीन की तू लोकांचा मसीहा होशील. म्हणून मी तुला हॉस्पिटलमध्ये काम करू दिले नाही, कारण मला तुझी विचारसरणी माहीत होती. म्हणूनच मी तिथे हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि तिथे माझी भेट डॉक्टर विशालशी झाली. तुझ्यामुळे तो मला ओळखत होता. मला अस्वस्थ पाहून त्याने माझ्या समस्येचे कारण विचारले. मी त्याला सर्व काही सांगितले. तो म्हणाला, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. ते हॉस्पिटल विशालच्या वडिलांचे होते. त्यांनी मला त्यांच्या घरी दवाखाना उघडण्यास सांगितले आणि रुग्णांना पाठवणे त्यांचे काम असेल. आणि त्यांनी मला सांगितले की तुला याबद्दल काहीही सांगू नकोस. त्याला माहीत आहे की तू त्याचा तिरस्कार करतेस. तुला कळू नये म्हणून मी त्याचा नंबर माझ्या मोबाईलवरून डिलीट करायचे हेच कारण होते. दवाखान्यात असताना तो स्वतः रुग्णांना पाठवत असे, पण दवाखान्यात नसताना मला जावे लागत होते. या रुग्णांकडून आम्ही अर्धे पैसे घ्यायचो आणि जे अर्धे पैसे देऊ शकत नव्हते त्यांच्यावर आम्ही मोफत उपचार करत होतो. आईचे बोलणे ऐकून मला स्वतःचा खूप राग आला. मी माझ्या आईबद्दल इतका चुकीचा विचार कसा करू शकते? मी तिच्यासमोर हात जोडून तिची माफी मागू लागले. आता मलाही विशालबद्दल भावना निर्माण झाल्या होत्या. पण जेव्हा मला त्याच्या मित्राने माझ्याशी कसे वागले हे आठवले तेव्हा त्या सर्व भावना नाहीशा झाल्या आणि माझ्या मनात त्याच्याबद्दलचा राग येऊ लागला. माझ्या आईने विशालला सर्व काही सांगितले की मला सर्व काही कळाले आहे. मग एक दिवस तो आमच्या घरी आला आणि त्याच्यासोबत तोच डॉक्टर होता ज्याने माझा अपमान केला होता. मला पाहताच तो लाजत डोळे खाली करून म्हणाला, मला माफ कर, पण तुझ्या या कृतीमुळे माझा मित्र बराच काळ पश्चातापात राहिला. त्यामुळे मी तुझ्यावर रागावलो होतो. मात्र जेव्हा विशालला हा सर्व प्रकार कळाला तेव्हा त्याने मला खूप खडसावले. त्यानंतर मी त्याला माफ देखील केले. माझे हृदय त्यांच्यापासून साफ झाले होते. काही दिवसांनी विशालने पुन्हा माझ्यासाठी नाते पाठवले. आईने विचारल्यावर मीही हो म्हणाले. आईने आमचं लग्न लावून दिलं. मग विशाल आणि माझं लग्न झालं आणि आम्ही गरिबांसाठी हॉस्पिटल उघडलं, ज्यामध्ये आम्ही त्यांच्यावर मोफत उपचार करत होतो. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.